नमस्कार मंडळी, S for shrikantdeval म्हणजे गोष्ट गावाकडची. आजच्या भागामध्ये आपण श्री मारुती मंदिर झालखंड जांभूळपाडा उद जीर्णोद्धार सोहळा पाहणार आहोत. मंदिर खूप छान आहे. मंदिराचा कळस पण खूप छान आहे. बघा, मंडळी बाहेर बसलेली आहेत. आता आपण देवळाच्या मंदिरात जाऊन जाऊया. ही पहा, मंडळी बसलेली दिसत आहेत, कारण आज सत्कार सोहळा संपन्न होणार आहे. माननीय आमदार साहेब येणार आहेत. त्यानिमित्तानं ही मंडळी जमा आहेत आणि मंदिराचं आज ओपनिंगसुद्धा होणार आहे. आता जरी तुम्हाला ही मंडळी थोडक्यात दिसत असतील, पण थोड्या वेळाने पूर्ण हा हॉल भरून जाणार आहे. काही मंडळी बाहेरसुद्धा दिसणार आहेत. हळदी कुंकूचा सुद्धा कार्यक्रम आहे, पण तो मला काही घेता आला नाही, कारण मला सबस्क्रायबर मंडळी भेटायला आलेली होती. हे पहा, माननीय श्री आमदार साहेब आलेले आहेत. आता ते श्री गणेश मंदिर जांभूळपाडा येथील श्री गणरायाचे दर्शन घेणार आहेत. त्यांच्या स्वागतासाठी ही मंडळी मोठ्या संख्येने जमा आहेत. लहान मुले देखील त्यांना प्रणाम करत आहेत. माननीय आमदार साहेब आता मंदिरात प्रवेश करत आहेत. आता ते श्री गणरायाचं दर्शन घेऊन पुढे श्री मारुती मंदिराकडे प्रस्थान करतील. त्यांच्याबरोबर आलेले माननीय ते सुद्धा इथे श्री गणरायाचं दर्शन घेत आहेत.
आता माननीय आमदार साहेब आता मारुती मंदिराकडे प्रस्थान करत आहेत. सोबत आपल्याला सरपंच साहेब सुद्धा दिसत आहेत. वाजत गाजत माननीय आमदार साहेब आता मारुती मंदिराच्या कडे येत आहेत. ढोल ताशाच्या गजरात माननीय आमदार साहेब आणि इतर मान्यवर यांचं स्वागत झालं आहे. फटाक्यांची आतिषबाजी सु बाजीसुद्धा झाली आहे. दुरून दुरून मंडळी कार्यक्रमासाठी जमा आहेत. सात गाव आणि आजूबाजूचा च्या गावातील मंडळी जमा आहेत. हे पहा, महिला वर्ग आमदार साहेब यांना बघण्यासाठी आहेत. त्यांच्या पत्नी देखील तुम्हाला दिसत आहेत. पुरुष वर्ग आणि महिला वर्ग मोठ्या प्रमाणात इथे आहे. तुम्ही पाहत आहात श्री मारुती मंदिर जीर्णोद्धार सोहळा, झालखंड जांभूळपाडा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जेणेकरून हा व्हिडिओ सर्वांसमोर पाहावयास जाईल आणि आपल्या दोन्ही गावाचे मंदिर कसे आहेत आणि प्रो कार्यक्रम काय झाला हे सुद्धा त्यांना बघता येईल. ज्यांना येता आलं नाही ते सुद्धा हा कार्यक्रम बघू शकतील. हे पहा, आमदार साहेब आता मंदिराच्या आवारात आले आहेत. बरोबर सरपंच साहेब सुद्धा आहेतच. आता इथे या महिला हळदी कुंकूचं ताट घेऊन ओवाळणीसाठी उभ्या आहेत. सौ संजना सुनील कदम या श्री आमदार साहेब यांना औक्षण करत आहेत व त्यांच्या आमदार साहेब यांच्या पत्नीला देखील औक्षण करत आहेत आणि इतर मान्यवर मंडळींचं सुद्धा औक्षण होत आहे.
मागील भाग, पहिला भाग व्हिडिओ आपण पाहिलात, आपल्याला आवडला याबद्दल खूप खूप धन्यवाद आपले. असेच व्हिडिओ पाहत राहा. हे पहा, इथे सौ संजना सुनील कदम या औक्षण करत आहेत. आता श्री आम माननीय आमदार साहेब आता श्रीफळ फोडून कार्यक्रमाला सुरुवात करत आहेत व फीत कापून मंदिराचं ओपनिंग करत आहेत. कार्यक्रम खूप मोठा झाला, पण मी तुमच्यापर्यंत हे शॉर्ट थोडे थोडे व्हिडिओ आणून दाखवत आहे. हे पहा, इथे आता मंदिराच्या मेन दरवाजाचे फीत कापत आहेत. इथे श्री माननीय आमदार साहेब, श्री सरपंच साहेब आणि श्री सुनील कदम साहेब हे मंदिरात प्रवेश करत आहेत. आता श्री मारुतीरायाचं दर्शन माननीय श्री आमदार साहेब आणि त्यांच्या पत्नी घेत आहेत. मारुतीरायाला हार अर्पण करताना आपल्याला दिसत आहेत. मारुतीरायाला वंदन करून सर्वांचं भलं कर असं सांगत आहेत. मंडळी, कळसच सुंदर असेल तर मंदिर पण किती सुंदर असेल ना. हे पहा, इथे माननीय श्री आमदार साहेब यांच्या समवेत फोटोशूट चालू आहे. सर्व माननीय आणि वंदनीय येथे फोटोशूट करत आहेत. आता श्री आमदार साहेब, त्यांच्या पत्नी यांचा सत्कार सोहळा संपन्न होत आहे.
महिला वर्ग उत्सुक होऊन आमदार साहेब काय आज भाषण करणार ते अगदी कौतूहलाने पाहत आहेत. महिला वर्ग आणि पुरुष वर्ग कुतूहलाने पाहत आहेत. हे पहा, पुरुष वर्ग आणि महिला वर्ग. आता जरी तुम्हाला इथे थोड्या प्रमाणात महिला वर्ग पुरुष वर्ग दिसत असले तरी मंदिराच्या बाहेर भरपूर गर्दी आहे. मंदिराच्या प्रांगणात बसलेले मंडळी आहेत. आता थोड्या वेळाने समारंभाचा सत्कार समारंभ सुरू होत आहे. आता श्री आमदार साहेब यां यांना पुष्पगुच्छ आणि भगवी शाल सरपंच साहेब अर्पण करत आहेत आणि श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करत आहेत. सौ संजना सुनील कदम या देखील भगवी शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करत आहेत. व इतर मान्यवर मंडळींचा सुद्धा सत्कार सोहळा संपन्न होत आहे. आमच्या गावातील प्रसिद्ध उद्योगपती कदम साहेब यांचा सुद्धा सत्कार श्री आमदार साहेब करत आहेत.
भगवी शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार चालू आहे. आता इथे थोड्या वेळाने श्री आमदार साहेब यांचं भाषण चालू होणार आहे. सत्कार सोहळा संपन्न झाल्यावर लगेचच महिला मंडळ मंडळासाठी हळदी कुंकूसुद्धा आहे. पण त्यावेळेला मी मला स सबस्क्रायबर मंडळी भेटायला आली होती, त्यामुळं मला ते काही क्षणचित्र घेता आले नाहीत, त्याबद्दल क्षमस्व. येथे माननीय आमदार साहेब यांच्या पत्नी सत्कार करताना दिसत आहेत. पुरुष वर्ग आणि महिला वर्ग उत्साहाने हा कार्यक्रम पाहत आहेत. अगदी शांत चित्ताने कार्यक्रमाची शोभा वाढवत आहेत. आमचे परममित्र संतोषजी वाघमारे सूत्रसंचालन करताना दिसत आहेत. येथे माजी सरपंच यांचे सुद्धा भगवी शाल आणि श्रीफळ देऊन स सत्कार होत आहे. मन मंदिर उभारणीचा मंदिराचा कळस ज्यांनी बांधला त्यांचा देखील इथे सत्कार होत आहे.
सन्मान चिन्ह आणि भगवी शाल ना श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन यांचा सन् सत्कार होत आहे. लगेचच फोटोशूटसुद्धा करून घेत आहेत. येथे श्री सुनील जी कदम साहेब आणि सौ संजना सुनील कदम यांचा देखील सत्कार होत आहे. आता श्री माननीय श्री सरपंच साहेब यांचं भाषण चालू आहे. काही कारणास्तव मी आपला आपल्यासाठी हा आवाज आणू शकत नाही, त्याबद्दल क्षमस्व. थोड्या वेळाने माननीय श्री आमदार साहेब यांचं देखील भाषण होईल आणि सत्कार सोहळा कार्यक्रमाची सांग सांगता होईल. येथे मंदिर ज्यांनी उभा सगळ्यांचे स्वागत हिरवी शाल, भगवी शाल आणि श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत करत आहेत. आता आमदार साहेब यांचं भाषण चालू आहे. मंडळी, हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून हा व्हिडिओ म्हणजे हा भाग एक आणि भाग दोन सर्वांसमोर जाईल आणि आपल्या दोन्ही गावातील श्री मारुती मंदिरचे सर्व व्हिडिओ पाहू शकतील आणि आपलं मारुती मंदिर कसं आहे हे सर्वांसमोर पाहताना आपल्याला देखील आनंद प्राप्त करता येईल. तर मंडळी, हा व्हिडिओ आवडला का? आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल आपले धन्यवाद.